सरकार फक्त म्हणतंय की आम्ही कायदेशीर टिकाऊ आरक्षण देऊ. ज्यांच्या कुणबी नोंदी मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी काय करणार हे सांगायला सरकार तयार नाही. सरकार संभ्रम निर्माण केलाय. जातीय सलोखा बिघडू नये यासाठी सरकारने भूमिका स्पष्ट करणे गरजेचे आहे.
एक तर सरकारनं मनोज जरांगे पाटलांना वेळोवेळी दोन्ही वेळेस अ, खोटी आश्वासन दिली असं दिसून येतं आहे. सरकार फक्त म्हणते की आम्ही कायदेशीर टिकाऊ आरक्षण देऊ, परंतु कालही मी अ, विधानसभेत विचारलं की ज्या मराठवाड्यातील अ, लोकांचे, मराठा समाजातील लोकांचे कुणबी प्रमाणपत्र मिळाले नाहीत, कुणबी दाख अ, नोंदी मिळाल्या नाहीत, त्या लोकांसाठी काय करणार हे सरकार सांगायला तयार नाही. एका बाजूला अ, मराठा समाजाला सरसकट आरक्षण देऊ असं सांगते, दुसऱ्या बाजूला ओबीसीना सांगते की आम्ही तुमच्या आरक्षण धक्का लावणार नाही. तर मला सा मी काल सरकारला एवढंच विचारलं की तुम्ही आरक्षण कसं देणार हे महाराष्ट्राच्या जनतेला सांगा. हा सरकारनं निर्माण केलेला संभ्रम आहे. ह्या संभ्रमामुळं महाराष्ट्रात जो आजपर्यंत जातीय सलोखा होता तो हा सर सलोखा बिघडून गेलेला आहे. ह्या महाराष्ट्रातील जातीय सलोखा बिघडवायचं काम ह्या महायुती सरकारने केलेलं आहे. त्यामुळं हा सलोखा अजून जास्त बिघडू नये यासाठी सरकारनं भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
अ, सर, काल अ, प्रशांत पोहरे पत्रकार संपादक यांनी देखील काल एक व- म्हणजे थोडा गोंधळ घातल्यासारखं केलं. त्यांचं म्हणणं असं आहे की विदर्भात अधिवेशन घेतात आणि विदर्भात अधिवेशन घेऊन सरकार फक्त वेळ घालवत आहे आणि विदर्भातल्या प्रश्नांवर बोलत नाही. मराठा आरक्षणाला तीन दिवस घालवले, पण त्या आरक्षणावर पण देखील काही बोलत नाही. म्हणजे फक्त दिवस घालवतायत आणि कुठल्याही विषयाला तोडगा निघत नाहीये. तर आपल्याला काय भूमिका आपली?
बरोबर आहे त्यांचं म्हणणं की विदर्भावर अधिवेशन, विदर्भात अधिवेशन असताना विदर्भावर चर्चा झाली पाहिजे. आमची मागणी आहे की आता पु- वीस तारखेला अधिवेशन सरकारच्या ह्याच्याप्रमाणे संपते, तर अधिवेशन वाढवावं आणि विदर्भावर विशेष चर्चा ठेवावी. जसं मराठा आरक्षणाला दिवस दिले तसं खास विदर्भावर चर्चेसाठी सरकारने दिवस ठेवले पाहिजेत आणि विदर्भावर चर्चा झाली पाहिजे.